सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. कन्झ्युमर प्राइस इंडेक्स, तुम्ही म्हणा हे, अरे बाबा ते तुम्ही व्हिडिओ पाहिले का हे मला विचारायचं आहे. पाहिले ते जर पाहिले असेल तर हे समजन, ते जर समजलं नाही तर हे बोडक्याचं समजन समजणार नाही. तर कन्झ्युमर प्राइस इंडेक्सचे व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या, मस्तपैकी डिटेलमध्ये बनवले आहेत. आज आपण बघणार आहोत Wholesale Price Index, घाऊक किंमत निर्देशांक काय आहे. तुम्ही नेहमी शब्द ऐकत असाल ना, असं बाजारात गेला होलसेल भाव में, ऐकता का नाही, होलसेल भाव में. आणि मग आपण जातो आणि आपल्या हिरोईनीसाठी एक ड्रेस घेऊन येतो आणि तो होलसेल भावले भेटला रे बाबा, आता तर बस चिंता नाही असं म्हणतो ना. घेतल्या का नाही? मग चांगल्या बाबा, अभ्यास करा, इकडे भालधंदे करू नका. हा, तर आपण होलसेल भाव में असा ऐकतो, तो होलसेल भाव तिथं इथं गृहीत धरायचा नाही, तो होलसेल भाव इथं गृहीत धरायचा नाही. हा होलसेल का हो हे आपण समजून घेऊया. समजलं, आलं का नाही लक्षात? दुसरं असं की याचे उपयोग काय, जसं कन्झ्युमर प्राइस इंडेक्सचे उपयोग होते तसे याचे काही उपयोग आहेत का ते पण पाहून घेऊया. उपयोगासोबत खरंच उपयोग होते का नाही होत ते बी पाहून घेऊया. पाहायचं तर आज आपण होलसेल प्राइस इंडेक्सचा एकदम इंट्रो धक्कास करू. पाहायचा, चला हम्म पहा, पहिल्यांदा तर समजून घेऊ हा होलसेल भाव में म्हणणाराच हा होलसेल हो का, तर हा तो नो है ना. होलसेल भाव असणं आणि होलसेल असणं, होलसेल म्हणजे बल्क, लक्षात ठेवा, होलसेल म्हणजे बल्क. तुम्ही जर तुमच्या हिरोईनीसाठी एकाच वेळेत दहा हजार ड्रेस नेले बाबा, सर तुम्ही जीव घेता का म्हणाल, बरोबर आहे ना. त्याले म्हणतात होलसेल. होलसेल म्हणजे बल्क मध्ये विकत घेणे, बल्क मध्ये विकत घेणे, विकणे, खरेदी विक्री जी काही होईल बल्क मध्ये. आलं नाही लक्षात? सिंगल आयटम नाही, बल्क मध्ये त्याला आपण म्हणू होलसेल घाऊक, बरोबर आहे. आता घाऊक किंमत निर्देशांक याची ऍक्च्युअल डेफिनेशन जर बघायची असेल तर आपल्याला तीन गोष्टी बघणं आवश्यक आहे. पहिलं, देशांतर्गत स्थानिक बाजारात, हे खूप महत्वाचं आहे. सीपीआय किंवा WPI जो काढला जातो तो स्थानिक बाजारातील खरेदी विक्रीसाठी काढला जातो, बरोबर आहे, राईट. मग तुम्ही म्हणाल मग त्याचा international market, international market is a different, मग याचं त्याच्याशी काही घेणं देणं तर यस, आंतरराष्ट्रीय बाजाराचा याच्यावर परिणाम पडतो म्हणजे पडतो. पण जेव्हा आपण Wholesale Price Index कॅल्क्युलेट करतो तेव्हा कशाचा घ्यायचा आहे, काय गृहीत धरायचं आहे? डोमेस्टिक मार्केट, देशांतर्गत बाजार, स्थानिक बाजार. स्थानिक म्हणजे तुमच्या घरच्या बाजूचा बाजार नव्हे. इथे स्थानिक हा शब्द कंट्री, देश या कॉन्टेक्स्ट मध्ये घ्यायचा. क्लिअर? राईट. दुसरं, ठोक, घाऊक किंवा मोठ्या प्रमाणात वस्तूंचे व्यवहार. Here the transactions in a bulk, transactions in a bulk. पण कुठले कुठले लक्षात घ्या, कुठले? गुड्स, वस्तू. WPI बघताना आपल्याला केवळ वस्तूच्या ट्रान्झॅक्शन्सवरच फोकस करायचा आहे. सीपीआय मध्ये आपण काय पाहिलंय? वस्तू आणि सेवा. सीपीआय मध्ये काय पाहिलंय? वस्तू आणि सेवा. इथे केवळ वस्तू, लक्षात घ्या. WPI मध्ये केवळ वस्तूंच्या खरेदी विक्री. कशी खरेदी विक्री? मग बल्क. कशी खरेदी विक्री? बल्क. कुठे? स्थानिक बाजारात, म्हणजेच डोमेस्टिक मार्केट, म्हणजेच देशांतर्गत, देशाच्या आतमध्ये होणाऱ्या व्यवहारास. क्लिअर? पण हा बल्क जो ट्रान्झॅक्शन आहे किंवा बल्क जो आहे बाईंग अँड सेलिंग, ते कुठे? तर घाऊक विक्रीचा प्रथम बिंदूवरील व्यवहार. घाऊक विक्रीच्या प्रथम बिंदूवरील फर्स्ट पॉइंट ट्रान्झॅक्शन. लक्षात घ्या, फर्स्ट पॉइंट ट्रान्झॅक्शन म्हणजे कसं की इथे प्रोडक्शन झालेलं आहे आणि विक्री झाली आहे. प्रोडक्शन झालेलं आहे आणि विक्री झाली आहे. विक्री झाल्यावर पुन्हा विक्री असेल ती नाही. विक्री झाल्यावर विक्री असेल म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो का फॅक्टरीमधून होलसेल मार्केटमध्ये आलेला आहे माल. तुम्ही बघा प्रत्येक एखाद्या सिटीमध्ये, मोठ्या सिटीमध्ये, मोठी सिटी, ए ग्रेडची सिटी, मिलियन सिटी जी असते त्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये होलसेल मार्केट असं असते, असते की नाही? तिथे फॅक्टरीमधून डायरेक्ट माल येतो. तिथे काय होतो? फॅक्टरीमधून. मग तिथेही तुम्हाला दिसेल एक दिवस खूप गर्दी असते का, तर तिथून होलसेल भावात घेऊन जातात लोक. ते नाही, विक्रीनंतर विक्री नाही. कुठून विक्री? प्रोडक्शन नंतर झालेली प्रथम टप्प्यावर, प्रथम टप्प्यावर. लक्षात घ्या. क्लिअर झाली आयडिया? क्लिअर झाली? पहिल्यांदा डोमेस्टिक मार्केट बल्कमध्ये असलं पाहिजे, ठोक भाव म्हणतो आपण, ठोक याच्यात बल्कमध्ये असलं पाहिजे आणि प्रथम टप्प्यावर असलं पाहिजे. ह्या तीन गोष्टी असतील त्या संपूर्ण प्राइस चेंजेस, त्या संपूर्ण प्राइस चेंजेस, सगळ्या किमतीमधील बदल जो काय आहे, किमतीमधील बदल, त्याचा इंडेक्स, त्याचा निर्देशांक म्हणजे Wholesale Price Index.
Clear? Clear? It is deal with the primary stage. हे बघा शब्द लिहिलाय, प्राथमिक स्तरावरील, म्हणजे एखाद्या ट्रेडरने घेतलंय बल्कमध्ये फॅक्टरीमधून आणि त्याला सब ट्रेडिंग केलंय, म्हणजे दुसऱ्या ट्रेडरला दिलाय, ते घेणं देणं नाही. क्लिअर? राईट. आता ह्या ज्या बाबी आहेत याचं इंडेक्स करायचं आहे, म्हणजे याच्या प्राइजेसमध्ये जे काही फ्लक्च्युएशन्स होत असतील, चढ उतार होत असेल, ते जर घ्यायचं आहे तर आपल्याला प्रथम स्तरावरील किंमत घ्यावी लागेल. पण आपण वस्तू हा जर शब्द बघितला तर वस्तू एक आहे का? वस्तू एक नाही, वस्तू अनेक आहेत, अनेक प्रकारच्या आहेत. त्या वस्तू ज्या तयार होतात, प्रोड्युस्ड होतात, त्या वस्तू वेगवेगळ्या प्रक्रियेमधून प्रोड्यूस होतात. मग वेगवेगळ्या प्रक्रियेचे वेगवेगळे इनपुट, वेगवेगळ्या इनपुटच्या वेगवेगळ्या कॉस्ट, त्या कॉस्टवर परिणाम पडणारे परिणाम हे वेगवेगळे आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येकाचे प्राइजेस जे आहेत ते वेगळ्या प्रकारे, वेगळ्या इनपुट्समुळे, विविध इनपुट्समुळे वेगळ्या प्रकारे पडताना दिसतात. आणि म्हणून एकच आपल्याला प्राइस रेफरन्स राहू शकतो का सर्व वस्तूंचा? नाही. इथे ज्या वस्तू आपण पकडलेल्या आहेत त्या वस्तूंचा एकच प्राइस रेफरन्स राहू शकत नाही. प्रत्येक वस्तूच्या निविष्टी इनपुट्स वेगळ्या, त्याच्यावर पडणारे परिणाम वेगळे आणि त्याच्यामुळे त्यांच्या प्राइसचं फ्लक्च्युएशन हे वेगवेगळ्या प्रकारे राहील. उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपण जर बघितलं ऍग्रिकल्चर कमोडिटीज, याच्यावर कोणत्या निविष्टीचा परिणाम पडू शकतो? फर्टिलायझरचा आहे, बियाणाचा आहे, बरोबर आहे, क्लायमेटचा जबरदस्त. आपण भारतात राहतो, मान्सून कसा आहे? लहरी आहे का नाही? लहरी. तर लहरी बाबा असल्यामुळे हा केव्हा बरसन केव्हा काय करण काहीच गॅरंटी नाही. मग अशा याच्यात त्याच्यानुसारही प्राइजेस बदलते, है ना. ऍग्रिकल्चर जे आहे फार्मर्स, त्यांची डिमांड असते, त्यांचं प्रेशर पडलं तर आपल्याला दिसते की सपोर्ट प्राइजेस बदलून गेले, आधारभूत किमती बदलल्या, महागाई वाढली वगैरे सगळ्या बाबीमुळे, आणि त्याच्यामुळे सुद्धा प्राइजेस बदलतात. म्हणजेच काय, तर ऍग्रिकल्चर कमोडिटी घेतली त्याचा वेगळा. आता रिफायनरी घेतली, रिफायनरी घेतल्यावर जर सपोज टू बी आपल्या भारतात तर सत्तर टक्क्याच्या वर आपण इम्पोर्ट करतो क्रूड ऑइल आणि मग त्याला रिफाईन करतो, करतो का नाही? आणि मग विकतो आणि म्हणतो बाबा आमच्या इथं ऑइल कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या खड्ड्याचं, आहे ना. तर आपण इम्पोर्ट करतो आणि तिकडे ओपेक वगैरे ना कार्टेल बनवला चिलमचा आणि म्हणला जा तुम्हाला पेट्रोल देवच नाही, क्रूड ऑइल आली आपण. म्हणजे इंटरनॅशनल लेवलवर काय होईल जांगडगुत्ता याचं काही गॅरंटी नाही.
सांगायचं तात्पर्य असं की प्रत्येक उत्पादित वस्तू ज्या आहेत त्याच्यावर विविध प्रकारे परिणाम पडतो, त्याच्या प्रोसेसेस वेगळ्या आहेत, त्यामुळे त्याचे Price references वेगवेगळे राहणार. त्याच्यामुळे होलसेल प्राइस इंडेक्समध्ये आपण प्रथम स्तरावरील प्रायमरी स्टेजवरील जरी प्राइजेसचा फ्लक्च्युएशनचा विचार करतो म्हटला तरी कमोडिटी वाईज प्राइस रेफरन्स बदलणार बदलणार आणि त्याच्यामुळे प्रत्येकाचे वेगवेगळे प्राइस रेफरन्स आपल्याला घ्यावं लागणार. जसं कृषक वस्तू आहे, है ना, म्हणजे वस्तूंचे दोन भाग, एक कृषक वस्तू ऍग्रिकल्चर कमोडिटीज आणि दुसरी अकृषक वस्तू नॉन ऍग्रिकल्चर कमोडिटीज. ह्या दोन वर्गीकरण आहे. या दोन वर्गीकरणामध्ये आपण जर बघितलं तर कृषक याचे वेगळे आपल्याला प्राइस रेफरन्स आणि अकृषक मध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे वेगवेगळे प्राइस रेफरन्स तर बघून घेऊया. ठीक आहे, बघा जसं ऍग्रिकल्चर कमोडिटीज आहे तर याच्यामध्ये आपल्याला प्राइस रेफरन्स घ्यायचे तर कुठले, तर पहिला आहे फार्म हार्वेस्ट प्राइस. पिकलेला आहे पीक, मस्तपैकी शेत पिकून गेला आहे, आता बाबा तो शेतकरी म्हणते बाबा हा भाव ह्या भावाला नेत असेल तर सांग, मग निगोसिएशन जे काय होईल, शेतावरच माल आहे, कापाचाच आहे अजून आणि डील झाली. म्हणजेच काय, तर त्या गावामध्ये एखादा डीलर गेला आणि त्यानं म्हणलं हे एवढं तेवढं निगोसिएशन झालं, तो क्लिअर. दुसरं, बाजारात जर गेला है ना, गावाच्या बाजारात गेला आणि सगळ्यांनी माल आणला. आता असं काही छोट्या छोट्या गावात मंड्या लागत नाही, मंड्या ह्या मोठ्या मोठ्या गावात लागतात, आजूबाजूच्या गावचे लोक जमा होते. मग तिथं बैलबंडीनं आणला सगळा, ट्रॅक्टरनं आणला माल आणि तिथं विकायला बसला, हे बाबा माय शंभर क्विंटल धान असा विकायला बसला, तो वाला तो रेफरन्स घेता येते. तिसरा आहे ऍग्रिकल्चर मार्केटिंग कमिटीज असतात है ना, शेतकरी जे आहे, शेतकरी विक्री जो मंच आहे तो असतो, त्याचे प्राइजेस असतात, कारण की ते एकत्रित प्राइस निगोसिएशन व्हावं म्हणून एकत्रित प्राइस डिक्लेअर करतात, ते घेता येतात. प्रॉक्युरमेंट प्राइजेस आणि सपोर्ट प्राइजेस शासन डिक्लेअर करतं, ते पण प्राइजेस घेता येतात. म्हणजे कृषक याच्यामध्ये तुम्हाला बघा विविध Price references आहेत बघायचे, है ना, क्लिअर लक्षात आलं, हे पाठ करायचे बरं. आता अकृषक मध्ये जर बघितलं आपण तर खनिजे आहेत, पेट्रोलियम उत्पादने आहेत, उत्पादित मॅन्युफॅक्चर्ड वस्तू आहेत, आयात निर्यात वस्तू आहेत, एक्सपोर्ट इम्पोर्ट झालेल्या वस्तू आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम पडतो. तर जसं खनिजांचं घ्यायचं आहे तर ex mine price, ex mine म्हणजे आतमध्ये खोदण्यासाठी ज्या काही निविष्टी लागल्या तिथून बाहेर निघाला आहे एखादं मिनरल आणि ते आता विकायला आहे, तर एक्स माइन प्राइस माइनच्या बाहेर रिफाईन होऊन देत देत आहे. दुसरं रिफायनरी आहे, आपण इम्पोर्ट करतो, आत्ताच सांगितलं सत्तर टक्क्याच्या वर, मग आपलं काही राहत नाही, आपण रिफायनरी फोकस, काय एक्सप्लोरेशन करतो का, है ना. तर रिफायनरी ट्रान्सफर प्राइस रिफाईंड केल्यावर जेव्हा विक्रीला येतं तेव्हा. आता याच्यामध्ये जेव्हा पेट्रोल यायचं, पेट्रोल पेट्रोल डिझेल, तर पेट्रोलवर तुम्हाला माहित आहे एक प्राइस होती, कुठली? शासनाने निर्गमित, म्हणजे मार्केटमध्ये किती वाढो उचलो कमी हो, शासन एक निश्चित करायचा का तर एकदम बा परिणाम पडू नको म्हणून, त्याला म्हणतो आपण ऍडमिनिस्टर्ड पाय प्राइस. ऍडमिनिस्टर्ड प्राइस होती ही प्राइस, ही पेट्रोलवरची सव्वीस जून दोन हजार दहा ला गायब झाली, गायब केली. त्याच्यामुळे आता याचं काही घेणं देणं राहिलं नाही. आता कशाचं राहिलं आहे? केवळ रिफायनरी ट्रान्सफर प्राइस. आधी ऍडमिनिस्टर्ड प्राइस सुद्धा ह्या WPI मध्ये पकडल्या जायची, परंतु आता तसं नाही. त्यामुळे इंटरनॅशनल लेवलवर जे काही फ्लक्च्युएशन्स असतील त्याचा डायरेक्ट परिणाम इकडे होतो, बरोबर आहे. आणि याचा डायरेक्ट परिणाम होतो म्हणून आपल्याला क्रूड ऑइलशी जेव्हा आपण रेफरन्स प्राइस काढतो तर त्या बदलतात. ते कसं पाहू पुढे. उत्पादित वस्तू जर बघितला तर त्याच्यासाठी बेसिक किंवा लिस्ट प्राइस. बेसिक प्राइस किंवा लिस्ट प्राइस म्हणजे काय, तर एखाद्या फॅक्टरीमध्ये माल बनला आणि माल गेटवरून बाहेर निघत आहे त्या क्षणाला असलेला प्राइस, त्या क्षणाला असलेला प्राइस म्हणजे कुठला, तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे इनडायरेक्ट टॅक्स इनडायरेक्ट टॅक्स पकडल्या जात नाही, सगळं रिबेट केल्या जातं. तुम्ही बघा फॅक्टरी फॅक्टरी आउटलेटमध्ये गेले का, फॅक्टरी आउटलेटमध्ये काही कपडे वपडे काही घ्यायले तर तुम्ही जा ना फॅक्टरी आउटलेटमध्ये, बाजूला असते त्याच्या दरवाजाच्या आतमध्ये, आणि तिथं गेला ना तर तुम्हाला हा कपडा जो आहे तो एकदम स्वस्त भेटते. का? कारण त्याच्यावर टॅक्स लागला राहत नाही, त्याच्यावर टॅक्स लागला राहत नाही. तर जो विदाउट टॅक्स वाला जो आहे, excluding indirect tax, that is a basic or list price, बरोबर आहे, बी क्लिअर. तर ती मॅन्युफॅक्चर्ड गुड्स मध्ये घेतल्या जाते. त्यानंतर आयात निर्यात जर असेल तर तुम्हाला नेट इम्पोर्ट व्हॅल्यू ऍड करावं लागते विथ डोमेस्टिक प्रोडक्शन. हे जर केलं तर आयात निर्यात जी आहे वस्तू याचे रेफरन्स प्राइस तुम्हाला दिसत आहेत, ठीक आहे. परंतु परंतु क्रूड ऑइल जी आहे हे जर बघितलं तर आपल्या इथे उत्पादित होत नाही, नसल्यासारखं आहे. इंटरनॅशनल प्राइजेसचाच परिणाम त्याच्यावर पडतोय. मग अशा याच्यात आपल्या इथे काही प्रोड्यूस होतच नाही आणि म्हणून केवळ डोमेस्टिक व्हॅल्यू याच्यामध्ये गृहीत धरल्या जाते. प्रोडक्शनचं आहेच नाही, त्यामुळे डोमेस्टिक व्हॅल्यूच इथे गृहीत धरल्या जाते. क्लिअर, लक्षात आलं? ठीक आहे. हे रेफरन्सेस लक्षात आले. हे Price references कसे आहेत? डिफरंट. Price references कसे आहेत? डिफरंट. Wholesale Price Index मधले Price references हे डिफरंट गृहीत धरल्या गेलेले आहेत. का? कारण ते फर्स्ट स्टेजवर घ्यायचे आहेत, प्रोडक्शनच्या स्टेजवर घ्यायचे आहेत. ते कसे? प्रोडक्शनच्या स्टेजवर घ्यायचे आहेत आणि प्रोडक्शनच्या स्टेजवर घेत असल्यामुळे विविध प्रकारचे प्रोडक्शन प्रक्रिया असल्यामुळे आपल्याला रेफरन्स प्राइस वेगवेगळे दिसते. हे काही रिटेल सारखं नाही. ग्राहक की इथे घेतला बा आणि म्हणून त्याचा काय परिणाम पडला. आलं की नाही लक्षात? क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण बघूया की याचे फायदे काय आहेत, कुठे याचा वापर केला जातो, होलसेल प्राइस इंडेक्सचा वापर कुठे केला जातो. पहिल्यांदा सर्वात महत्वाचं हेडलाईन inflation. हेडलाईन inflation हे जेव्हा जेव्हा ऐकतो तो कशाच्या आधारावर आहे? होलसेल प्राइस इंडेक्सच्या आधारावर आहे. आता खास गोष्ट अशी आहे की होलसेल प्राइस इंडेक्समध्ये आपल्याला जेवढ्या उत्पादित वस्तू आहेत, जेवढ्या रिफाईन केलेल्या वस्तू आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रक्रियेने निर्माण होणाऱ्या जेवढ्या वस्तू आहेत त्या वस्तूंच्या प्राइस फ्लक्च्युएशन्स इथे दिसतात. त्यामुळे एकत्रितपणे पण दिसतात, बरोबर आहे. कन्सॉलिडेट कन्सॉलिडेट आपल्याला कंबाईंड अशा पण दिसतात आणि प्रत्येक वस्तूच्या सुद्धा प्राइस फ्लक्च्युएशन इथे दिसतात. त्यामुळे मॅक्रो लेवलवर, मॅक्रो इकॉनॉमिक लेवलवर आणि मायक्रो इकॉनॉमिक लेवलवर ह्या दोन्ही लेवलवर आपल्याला इथे प्राइजेस फ्लक्च्युएशन्स कॅल्क्युलेट करता येतात. त्याच्यामुळे हेडलाईन inflation साठी पर्टिक्युलरली WPI वापरला जातो. पण इतर जेवढे इन्फ्लेशन्स आहेत, जसं कोर inflation आहे, मॅन्युफॅक्चर प्रोडक्ट inflation आहे, प्रायमरी आर्टिकल inflation आहे, म्हणजे आयटम वाईज inflation सुद्धा इथे सहजरीतीने कॅल्क्युलेट करता येतं. म्हणजे in depth analysis of inflation इथे शक्य आहे. क्लिअर? ओके. दुसरं असं महत्वाचं की it also help as a G D P deflator. म्हणजेच काय, तर अर्थव्यवस्थेमध्ये खऱ्या अर्थाने किती बदल झाला, how the economy is growing really, प्रत्यक्षात खरंच याचा कुठलाही इन्फ्लॅशनरी इन्फ्लॅशनरी मॅटरचा परिणाम पडला नाही, कुठलाही चढउतार फालतूचा झाला तेही नाही पडलेला आहे, आणि केवळ निखळ अर्थव्यवस्था, निखळ अर्थव्यवस्था किती ग्रो झाली ते सुद्धा याच्या आधारावर काढता येतं. Used as a G D P deflator, ज्याच्यामध्ये आपण इन्फ्लॅशनरी आस्पेक्ट जो आहे याच्या आधारे वेगळा करू शकतो. क्लिअर? म्हणजे तुम्हाला जीडीपी डिफ्लॅटर म्हणून सुद्धा याला वापरता येतं. गव्हर्नमेंट जे आहे, शासन जे आहे, बजेटरी प्रोव्हिजनच्या वेळात है ना रिअल ग्रोथ किती झाली हे कॅल्क्युलेशन याच्या आधारे करतं. दुसरं असं महत्वाचं की जेवढ्या काही शासकीय आर्थिक आणि वाणिज्य योजना आहेत, ट्रेड पॉलिसीज आहेत, बजेटरी पॉलिसीज आहेत, डेव्हलपमेंटल पॉलिसीज आहेत, particularly vis-a-vis the production and all this things, त्याच्यासाठी सुद्धा योजना बनवताना याचा आधार घेतला जातो. सोबतच जेवढे काही कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, वर्क कॉन्ट्रॅक्ट घ्या, बांधकामाचे घ्या, किंवा pro provision of the goods म्हणजे गुड्सचा सप्लाय आहे, वस्तूंचा पुरवठा आहे ते घ्या. त्याच्यामध्ये जे करार आहे, आता एखादे बांधकाम आहे ते बांधकाम लगेच होतं का? इकडे कॉन्ट्रॅक्ट दिला ना दुसऱ्या दिवशी बिल्डिंग बनली नाही, त्याला वर्ष दीड वर्ष लागू शकतो. या याच्यामध्ये या याच्यामध्ये किमती वाढू शकतात, कमी होऊ शकतात, बरोबर आहे. मग त्याचा परिणाम जो आहे तो बांधकामाच्या एकूण कॉस्टवर पडू नये. एकदा करार केला की त्याच्या स्टॅबिलिटी यावी म्हणून एक एस्कॅलेशन क्लॉज जो आहे त्याचा आधार घेण्यासाठी सुद्धा WPI वापरला जातो. त्याचा आधार घेण्यासाठी सुद्धा WPI, एवढं वाढलं एवढं कमी झालं, प्लस मायनस प्लस मायनस केल्या जातं आणि बा plus minus ten percent raise or decrease. कशासाठी? तर जो कॉन्ट्रॅक्टर आहे ज्याने घेतला आहे त्याचंही नुकसान होऊ नये आणि जो देणार आहे त्याचंही नुकसान होऊ नये. नाही तर एखाद्या मालचं किंमत खूप वाढली, आता म्हणते मी देऊ नाही शकत, बापू कॉन्ट्रॅक्ट केलायस है ना, पण त्याचंही नुकसान होऊ नये म्हणून त्याला हे फ्लक्च्युएशन दिल्या जातं. That is called as a escalation clause. अटी लागू होतात. ठीक आहे. तसंच जे बिझनेसमॅन आहे त्या बिझनेसमॅनला आपले सेलिंग करायचं आहे, खरेदी करायची आहे, विक्री करायची आहे, एखादी कार बनवली आहे, कारला विक्री करायची आहे किंवा कार बनवायची आहे, त्याच्यासाठी खरेदी करायचा आहे वेगवेगळा माल. मग अशा वेळात जे बिझनेसमॅन आहेत त्यांना लॉंग टर्म सेलिंग अँड पर्चेसिंगचे कॉन्ट्रॅक्ट करावे लागतात. मग लॉंग टर्म सेलिंग आणि पर्चेसिंगचे कॉन्ट्रॅक्ट केले तर त्यांनाही हाच प्रॉब्लेम येऊ शकतो, प्राइस फ्लक्च्युएशन्स होतात, ते होऊ नये, त्याच्यामध्ये अडचण येऊ नये म्हणून सुद्धा ते सुद्धा कॉन्ट्रॅक्ट करताना एस्कॅलेशन क्लॉज म्हणून WPI चा वापर करतात. क्लिअर? लक्षात आलं? काही अडचण आहे याच्यामध्ये? नाही. ठीक आहे. तर हे वेगवेगळे उपयोग तुम्हाला इथे दिसून येतील. आता याच्या अडचणी आहेत का? Yes, every every one everything have its own limits. We are also having limits, है ना. असं लिमिटलेस अनलिमिटेड कोणी आहे का? नाही, है ना. तर याच्या मर्यादा काय आहेत? पहिलं एक, बऱ्याच वस्तू जेव्हा इंडेक्सिंग होतं त्यावेळेला बया WPI च्या बाहेर राहतात. का? तर हा रेफरन्स पिरियड आहे. या रेफरन्स पिरियडच्या वेळेला जर ती वस्तू त्या रेफरन्स रिकॉलिंग मध्ये आली नसेल, म्हणजे एखादी वस्तू आहे आणि यांनी रेफरन्स पिरियड ठेवलेला आहे मागच्या महिन्याचा, मंथली द्यायचा आहे आणि मंथली द्यायचा आहे आणि मागच्या महिन्यात ते प्रोड्यूसच झाली नाही, मग ते मागच्या महिन्यात झाली नाही तर येणार नाही.
बरोबर आहे का? तर वस्तूंची निवड मासिक माहितीच्या उपलब्धतेच्या आधारावर आहे. त्या महिन्यात ते आली नाही तर ते गेली, म्हणजे तिचा इंडेक्स झालाच नाही. तर ही जी आहे याच्यामुळे बऱ्याच वस्तू पर्टिक्युलरली ॲग्रिकल्चर कमोडिटीज मध्ये हा इश्यू आपल्याला दिसून येतो, कारण की ॲग्रिकल्चर कमोडिटीज कशा असतात? सीझनल असतात, बरोबर आहे. परंतु काही वेळेला जर काही आंतरराष्ट्रीय स्तरावर काही अडचणी निर्माण झाल्या असतील, सप्लाय शॉक झाला असेल, त्याच्यामुळेही ह्या बाहेर राहू शकतात. ते ह्या मर्यादा एक आहे. दुसरं महत्वाचं असं आहे की याचा जो लॅग आहे, अलाइनमेंट लॅग जो आहे, कमोडिटीजला त्या इंडेक्समध्ये अंतर्भूत करायचा जो लॅग आहे तो पण इथे बराच जास्त दिसून येतो. बघा, विशिष्ट वस्तूंना प्रतिसाद न मिळाल्याने संरेखन बराच काळ प्रलंबित राहू शकते. Non response for the particular commodity delays alignment for a considerable period. कसं लक्षात घ्या, प्रोव्हिजनल Wholesale Price Index दोन आठवड्याचा असतो. पहिला डिक्लेअर केला जातो दोन आठवड्याचा, मग तो डिक्लेअर केल्यावर त्याला फायनल केल्या जातं. फायनल म्हणजे शेवटचं, त्याच्यानंतर चेंज नाही करता येणार, तो आहे आठ आठवड्याचा. म्हणजे टोटल किती आठवडे झाले? दहा आठवड्याचा आहे हा. आता दहा आठवड्याचा असल्यामुळे हा लॅग जो आहे हा लांबलचक होतो, बरोबर आहे. दहा आठवड्यानंतर तुम्हाला काही करता येत नाही आणि मग जेव्हा आपल्याला काही चेंजेस करायचे असतील प्राइजेसचे, याच्यामध्ये चेंज करता येत नाही. चेंजेसची पॉसिबिलिटी किती आहे मग? आठ आठवड्याची. चेंजेसची पॉसिबिलिटी किती आहे? आठ आठवड्याची. आठ आठवड्यानंतर तुम्हाला करता येत नाही आणि त्या प्राइजेसमध्ये काही लोचा झाला असेल कॅल्क्युलेट करताना तर भस्म होऊ शकता, बरोबर आहे. पण पण आता काय झालंय, आता वेब पोर्टल बनवलाय. आता काय केलं आहे, वेब पोर्टल बनवलेला आहे. वेब पोर्टल बनवले असल्यामुळे रिअल टाइम जी आहे, रिअल टाइम माहिती जो खालच्या लेवलवर आहे, खाली मंडीवर बसला आहे, एखादा रिफायनरीच्या याच्यावर बसला आहे, तो डाटा टाकतो आणि तो लगेच अपलोड करतो. त्यामुळे टेक्नॉलॉजीमुळे हा जो लॅग आहे हा बराचसा कमी झालेला आहे. कॅल्क्युलेशन्स प्रॉपरली करता येत आहेत. तरी सुद्धा तरी सुद्धा लक्षात घ्या की खूप घाईने जर इंडेक्सिंग बनवलं तरी लोचे येऊ शकतात आणि खूप उशिरा बनवलं तर त्याच्यामध्ये लॅग राहू शकतो, बरोबर आहे. म्हणून त्याच्यासाठी याच्यावर विचार करण्यात आला आणि विचार करून मग ठरवलं की ऍटलिस्ट हा तर आधी वीकली लेवलवर होता, वीकली लेवलवर होता, हा एवढा डेंजर होता वीकली लेवलवर की दरवेळा फ्लक्च्युएशन आणि हे एवढाच पॉसिबिलिटी होती. आठ आठवड्यानंतर मग तो डाटा काहीतरी भलता सलता होऊन जायचा. तर टू मच अर्ली डिक्लेरेशन म्हणजे जाहीर करणं, प्रसिद्ध करणं हे एकदम हानिकारक होतं हे याच्यामध्ये. आता वेब पोर्टल आल्यामुळे ते प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाले, परंतु वीकली असला तर याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून आता आपण काय करतोय, मंथली याला रिलीज करतोय. तर त्यामुळे याचा प्रॉब्लेम आता बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेला आहे. ठीक आहे, हे इंट्रो लक्षात आलं. याच्यावर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघूया? ऑब्व्हियसली कमोडिटीज क्लासिफिकेशन कोणता आहे, क्लासिफिकेशन वेटेज पाहावं लागेल का नाही? आणि मग ते पाहिलं का मग तुम्ही म्हणाल सर ते सीपीआय याचं कसं, तर कंपॅरिझन पण त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर बनून राहा बाबा, टिकून राहा बाबा आणि मस्त अभ्यास करा. अभ्यासासाठी ऑल the best.